रात्रभर जागून चंद्राकडे पाहणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एकदा तरी तिथपर्यंत पोहोचण्याचा विचार आला असेल. अनंत आकाशाच्या गूढतेत हरवणाऱ्या डोळ्यांनी आपण कधीतरी अंतराळात उड्डाण घेऊ शकतो का, हा विचार नक्कीच मनात आला असेल. काहींसाठी ते फक्त स्वप्न राहतं, तर काही जण आपल्या जिद्दीच्या बळावर त्या स्वप्नाला सत्यात उतरवतात. अशाच एका जिद्दीच्या, संघर्षाच्या आणि अपूर्व यशाच्या प्रवासाची नायिका म्हणजे सुनीता विल्यम्स. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 9 महिन्यांपूर्वी अंतराळात झेपावलेल्या सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अखेर बुधवार 19 मार्च रोजी सुखरूप पृथ्वीवर परतले आहेत. अवघ्या 8 दिवसांसाठी नियोजित असलेली ही मोहीम तब्बल 9 महिने लांबली, पण त्या काळात सुनीता यांनी अवकाशात जणू आपलं दुसरं घरच बनवलं. NASAच्या कॅप्सूलने त्यांना फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुखरूप उतरवलं आणि जगभरातून त्यांच्या सुरक्षित परतीचा आनंद साजरा करण्यात आला. बोईंग स्टारलाइनर स्पेसक्राफ्टच्या चाचणीसाठी ही मोहीम आखली गेली होती, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे हे यान परतीसाठी सुरक्षित नसल्याचे आढळले. त्यामुळे सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अपेक्षेपेक्षा जास्त काळ ISS म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहावे लागले. ही मोहीम तांत्रिक दृष्टिकोनातून जितकी महत्त्वाची होती, तितकीच मानसिक आणि शारीरिक तयारीची कसोटी पाहणारी देखील होती. अंतराळवीर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या सुनीता विल्यम्स यांचा जन्म अमेरिकेत जरी झाला असला तरी त्यांचे भारतीय मूळ गुजरातमधील झुलासन येथे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव दीपक पंड्या, जे स्वतः एक प्रख्यात वैज्ञानिक आणि डॉक्टर होते. सुनीता यांच्या रक्तातच विज्ञानाची ओढ होती. बालपणी त्यांना पशुवैद्यक होण्याची इच्छा होती, पण त्यांच्या भावामुळे नेव्हल अकादमीला भेट दिल्यानंतर त्यांनी नेव्हल ऑफिसर होण्याचा निर्णय घेतला. पुढे 1998 मध्ये नासामध्ये अंतराळवीर म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. 2007 मध्ये त्या पहिल्यांदा अंतराळ मोहिमेवर गेल्या आणि त्यांनी तब्बल 195 दिवस कक्षा प्रदक्षिणा केली. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या त्या पहिल्या अंतराळवीर ठरल्या. 2012 मध्ये त्यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचं नेतृत्व करणाऱ्या दुसऱ्या महिला अंतराळवीर होण्याचा बहुमान मिळवला. भारतातील लोकांसाठी सुनीता विल्यम्स केवळ अंतराळवीर नाहीत, तर अभिमान आणि प्रेरणा आहेत. त्यांनी 2007 आणि 2013 मध्ये भारताला भेट दिली होती. 2008 मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सुनीता यांच्या सुरक्षित परतीनंतर गुजरातमधील झुलासन गावात मोठ्या उत्साहात आरत्या, प्रार्थना आणि जल्लोष साजरा करण्यात आला. गावाच्या लेकीने पुन्हा एकदा इतिहास घडवल्याचा सार्थ अभिमान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकत होता. नासा आणि जागतिक अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी सुनीता विल्यम्स यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या अनुभवाचा पुढील अंतराळ मोहिमांमध्ये मोठा उपयोग होणार आहे. त्यांच्या जिद्दीची आणि मेहनतीची ही कहाणी अनेक तरुणांना आकाश हे मर्यादा नाही, तर प्रवासाची सुरुवात आहे, हे शिकवणारी ठरणार आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.